आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे दापोलीचे उत्तर रत्नागिरी सल्लागार मधुकर मर्चंडे साहेब आहेत. अ, सर, दापोलीमध्ये आज अ, मराठा आरक्षणबाबत अ, भारत बंद आवाहन केले आहे, काय सांगाल आपण?
हे जे आंदोलन बंदचं आंदोलन आहे, आमच्या पक्षाची अशी आयडिओलॉजी आहे की गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु आत्तापर्यंत जवळजवळ दहा बारा झालेले मुख्यमंत्री मराठा आहेत. आत्ताच्या कालच्या लोकसभेमध्ये आलेले एकतीस खासदार मराठा आहेत आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी जवळजवळ एकशे सत्तर हे मराठा सदन आहेत. आणखी ते एकमेकाचे सगळे सोयरे. आमचा प्रश्न गरीब मराठ्यांना विरोध असावा नाही. बाबासाहेबांचं त्यावेळचं म्हणणं होतं की गरीब मराठ्यांचा प्रश्न सोडवावा लागेल, आणखी ते उद्या तुमच्याकडे माग मागायला हक्काने येतील. आमचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राच्या सरकाराने, महाराष्ट्रातल्या सत्ताधारी मराठ्यांनी, निजामी मराठ्यांनी गरीब मराठ्यांचा विचार करावा आणि गरीब मराठ्यांना त्यांच्या परिस्थितीचा अभ्यास करून आणखी त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ते शैक्षणिक असावं, नोकऱ्यांमध्ये असावं, उद्योगधंद्यामध्ये असावं, शेतीपासून सगळ्या बाबतीमध्ये ज्यांना त्यांना सगळे ज्या ज्या गरजवंत आहेत, जे मराठी आहेत, त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे.
अ, वंचित बहुजन आघाडीचे एक, अ, अध्यक्ष आदरणीय प्रकाश आंबेडकर यांनी एका सोशल मीडियाजवळ मुलाखत देताना ते म्हणाले, सरकारला जर का आरक्षण द्यायचं असेल तर गरिबांना आरक्षण द्या, श्रीमंतांना आरक्षणाची गरज नाही, असे का?
वास्तविक पाहता श्रीमंत सरंजामी मराठा, निजामी मराठा जो जमीनदार आहे, साखर कारखानदार आहे, जो ऊस मळ्याचा मालक आहे, जो शिक्षण सम्राट आहे, हे गरीब मराठ्यांच्या मतावर जाऊन ते सत्ताधारी झालेले आहेत आणि सत्तेची फळं उपभोगायचं आहे. परंतु जो शेतातला मराठा आहे, जो रानावनातला मराठा आहे, जो शेतकरी आहे की जो गाई गुरं पाळतो आणखी जो शेती करतो, त्याचा या सत्ताधारी मराठ्यांनी काही कधीही पाहिजे तसा त्यांनी विचार केलेला नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे, बाबासाहेबांच्या रक्ताच्या वारसदारांचं प्रकाशजींचं म्हणणं आहे की श्रीमंत मराठ्यांनी अभ्यास करावा, गरीब मराठ्यांचा अभ्यास करावा आणि गरिबांना आरक्षण दिलं.
आपल्याला माहितीच असेल की प्रकाश आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत. अ, आज त्यांनी उभे केलेले वंचित बहुजन आघाडी हा पक्ष, ह्या पक्षाला निवडणुकीबाबत अ, विरोध केला जातो, काय सांगाल?
बाळासाहेब आंबेडकरांचा आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या ह्या पक्षाचा कुठल्याही आरक्षणाला विरोध नाही किंवा ओबीसीनाही विरोध नाही. ओबीसी हा जो आहे ना, मुळात आरक्षणामध्ये बाबासाहेबांनी घटनेमध्ये त्यांना घटनादत्त मूलभूत अधिकार जो आहे तो ओबीसीना दिलेला आहे, बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि त्यामुळे त्यांचं आरक्षण जाता कामा नये, आदिवासींचं आरक्षण जाता कामा नये, याच्यासाठी आज आंबेडकरी समाजच मैदानात येत आहे. त्या त्याचप्रमाणे जे आरक्षणाचे भोगते आहेत, जे उपभोक्ते आहेत, त्यांनी सुद्धा जागे होऊन हा प्रश्न निकालात काढला पाहिजे. नाहीतर आर एस एस आणि भाजपा आणि काँग्रेस हे आरक्षण नष्ट करायच्या मार्गावर आहेत. हे बहुजनांनी आता ओळखलं पाहिजे, आणखी ते ओळखायची वेळ ओळखायची वेळ आलेली आहे आणि एकत्र येऊन लढा दिला पाहिजे, असं आमचं मत.
मराठा समाजातील अ, काही आताची तरुण अ, मंडळी सोशल मीडियावर अ, माध्यमातून अ, बाबासाहेबांना म्हणजे अ, आज बाबासाहेबांनी देशाला संविधान दिलं, ते असे म्हणतात की बाबासाहेबांनी आम्हाला हक्क दिले नाही तर आमच्यावर अन्याय केलेला आहे. काय सांगा?
हां, हे कसं आहे, गैरसमजातून आहे. कारण हे गैरसमजातून काय निर्माण होत आहे असं सांग, त्यांचा जो आहे आर एस एसचा जो इतर जो मीडिया ग्रुप आहे जो नेहमी बाबासाहेबांविषयी संभ्रम पसरवत असतो. ज्या बाबासाहेबांनी जी राज्यघटना लिहिली, दोन वर्ष आठ अकरा महिन्याने सतरा दिवस लिहिले, त्याच्यामध्ये जे मेंबर्स होते त्यातले दोघे जण मेले, दोघे तिघे जण हजर राहिले नाही, काही सरजामी होते आणि काही परदेशात निघून गेले, आणि एकट्या बाबासाहेबांनी ही राज्यघटना लिहिली. आणि ही राज्यघटना लिहिलेली असताना बाबासाहेबांनी one man one vote one value असे दिलं आहे. आणि हे आज सगळ्या इतर मराठा समाजांना माहीत असून सुद्धा ते मान्य करत नाहीत. आणि कारण ते संभ्रम निर्माण करण्यासाठी त्यांचा वेगळा उद्देश आहे, त्यांना सत्ताधारीच राहायचं आहे आणि त्यांना वंचिताचा सर्वहारा शोषितांमधून वंचितामधून आहेरे आणि नायरेच्या लढ्यामधून नायरे वर्गाला सत्ता देऊ नये आणि म्हणून ते संभ्रम पसरवतात.
महाराष्ट्रामध्ये अ, मराठ्यांचे योद्धा मनोज जरांगे पाटील हे सरसकट आरक्षणाची मागणी करतायत. आज ना उद्या शासनाने मराठ्यांना जर का सरसकट आरक्षण दिलं त्याचे परिणाम पुढे काय होतील?
सरसकट आरक्षण कायद्यामध्ये देता येणार नाही, टिकणार नाही. त्याचं कारण असं आहे, कारण जो आर्थिक दुर्बल घटक आहे, राज्यघटनेने राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला प्रत्येक समाजाचा अभ्यास करण्याची संधी दिलेली, तसं त्यांनी आदेश काय आहेत त्यांचे, परंतु हे करत नाही. का करत नाही? तर गरीब सत्तेवर जाता कामा नये, कायमस्वरूपी आमच्याचकडे सत्ता राहिली पाहिजे, याच्यासाठी ते तसं करत असतात.
पॉलिटिकल आपण जर विचार केला तर, तर अ, एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पॉलिटिकल आरक्षण हे दहा वर्षाचे टिकावं, पण आपण आता देशामध्ये बघताय अ, ते दहा वर्षाचे टिकावं असं त्यांनी म्हटलेले आहे.
हां,
कुठवर सत्य आहे?
दहा वर्ष त्याच्यावर संशोधन करावं, दहा वर्षानंतर संशोधन करावं. आणि ते का का करावं? कारण जेव्हा बाबासाहेबांचा नेहरू पॅक झाला झाला आपला पुणे पॅक करार झाला याच्या गांधीजींच्या बरोबरचा, गांधीजींच्या उपोषणाच्या नंतरचा, तिथं ते आरक्षण संपुष्टात आले. बाबासाहेबांनी गांधीजींचा जीव जगवण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्या मिळवलेल्या हक्कावरती पाणी सोडलं आणि म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं होतं हे की दहा वर्षानंतर अभ्यास करावा तो पॉलिटिकली आरक्षणाचा, कारण जोपर्यंत पॉलिटिकली आरक्षण नसेल तर मग गरीबातला दायरे वर्गाचा माणूस सत्तेमध्ये कसा जाणार? कैकाडी, गारुडी, बेलदार, शिकलकार ही माणसं कशी साळी माळी तेली तांबोळी कशी सत्तेत जाणार? आणि म्हणून बाबासाहेबांनी ह्या सगळ्यांसाठी ते आरक्षण मिळवलं होतं. ते पॉलिटिकली आरक्षण दहा वर्षाच्या नंतर अभ्यास करून करावं, ते नष्ट करावं असं नाही आहे त्याचा अर्थ.
अ, आपण बघितलं तर अ, अ, संपूर्ण महाराष्ट्रभर आरक्षणवरून अ, क- आताची जी तरुण पिढी आहे, जी शिक्षणामध्ये त्यांना काही सवलती भेटत नाही, अनेकांनी तर आपले जीव गमावले आहेत. काय सांगाल?
त्या कसं आहे, एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये मंडल कमिशन आलं व्ही पी सिंग सरकारच्या काळामध्ये, आणि तेव्हा आमचे बाळासाहेब आंबेडकर खासदार होते आणि बाळासाहेबांच्या प्रेरणेने आणि व्ही पी सिंगांनी ते आरक्षण घेतलं आणि त्याला प्रति आरक्षणाला मंडल आयोग आयोगाला विरोध करण्यासाठी लागू होऊ नये म्हणून कमंडल आयोगाच्याकडे माणसाला त्या पोरांना ढकललं गेलं आणि त्याच्यामुळं त्या ह्या गरीब विद्यार्थ्याचं नुकसान झालं. आणि आमचं असं मत आहे की पहिली ते कॉलेजपर्यंत शिक्षण मोफत असावं ही आमची वंचित आघाडीची मागणी आहे.